तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना निवेदन करण्यात आलेलं आहे. तर बघा काय म्हटलेलं आहे, तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्याबाबत हे निवेदन आहे. आणि या परीक्षा केव्हा राबवण्यात येणार आहेत तर त्याच्या वेळापत्रकाबद्दल सुद्धा यामध्ये माहिती दिलेली आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन मे आणि जून, म्हणजे मे आणि जूनमध्ये तुमची जी परीक्षा आहे टेट परीक्षा ती होणार आहे. तरी पात्र उमेदवाराने सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असं आवाहन या निवेदन प्रसिद्धीपत्रकामध्ये करण्यात आलेलं आहे. तर या परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदची जी ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे, तर या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सदर संकेतस्थळाला भेट द्यावी असं आवाहन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी या निवेदनामार्फत विद्यार्थ्यांना म्हणजेच शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना केलेलं आहे. तर मित्रांनो.